नांदुरा अर्बन बँकेच्या मुख्यालयात असलेल्या शाखाधिकारी प्रतीक शर्मा याने परस्पर बँकेच्या एच डी एफ सी खात्यातून पाच कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या रकमेचा अपहार केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रतीक गजानन शर्मा यास पोलिसांनी अटक केल्याची माहितीही मिळाली आहे. दी नांदुरा अर्बन मुख्यालय नांदुराचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र प्रसाद पांडे यांनी पोलिसात दिलेल्या लेखी तक्रारीनुसार दोन हजार अठरापासून बँकेत प्रतीक शर्मा हे कर्मचारी म्हणून कायमस्वरूपी नोकरीवर लागले होते. त्यांना कनिष्ठ संगणक अधिकारी म्हणून बँकेने जबाबदारी सोपवली होती. मात्र त्यांच्याकडे असलेल्या जबाबदारीचा व गोपनीय माहितीचा गैरवापर करून तसेच दुरुपयोग करून बँकेचे आर्थिक नुकसान होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःचे आर्थिक लाभ करण्याच्या हेतूने बँकेतील कर्मचाऱ्यांचे संगनमत करून बँकेची आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार केली आहे. या दरम्यान बँकेच्या एच डी एफ सी खा बँक खात्यातून पूर्वपरवानगी न घेता खात्यातून अंदाजे पाच कोटी पंचेचाळीस लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कमेचे आर्थिक अफरातफर केल्याचेही तक्रारीत नमूद केले आहे. शाखाधिकारी प्रतीक गजानन शर्मा हे मलकापूर येथील रहिवासी असून त्यांनी एच डी एफ सी बँकेच्या खात्यातून चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते सव्वीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत एकूण पाच कोटी पंचेचाळीस लाखपेक्षा लाखापेक्षाही जास्त रकमेचा अपहार केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. यामुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. प्रतीक शर्मा यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून या संदर्भाच्या गुन्ह्यातील पुढील तपास ठाणेदार स्वतः करीत असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. नांदुरा येथून खबरे शामतक प्रतिनिधी पुरुषोत्तम भातुरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये आणखी काही कर्मचारी आरोपी म्हणून समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतीक शर्मा यास पोलिसांनी अटक केली आहे.